पावसाळा स्पेशल कुरकुरीत कांदा भजी कशी करायची ते बघतोय. मुंबई पुण्याजवळील पर्यटक स्थळी टी स्टॉलवर ही कुरकुरीत भजी मिळतात. थंडगार वातावरणात गरमागरम भजी सोबत तळलेल्या हिरव्या मिरच्या आणि कडक चहा म्हणजे क्या बात. तर ही भजी करण्याकरिता 2 मोठे कांदे उभे चिरून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून मीठ कांद्याला चोळून घ्यायचं, म्हणजे कांद्याला त्याचं पाणी सुटतं. त्यानंतर पाव चमचा हिंग, आवडीनुसार लाल मिरची पूड आणि 1 कप बेसन घालून हे अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. गरज पडल्यास थोडंसं पाणी घालू शकता, मिश्रण घट्टच असायला हवं. त्यानंतर 1 चमचा गरम तेलाचं मोहन घालून हे मिक्स केल्यानंतर गरम तेलामध्ये भजे सोडून घ्यायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवर कुरकुरीत होतपर्यंत हे भजी तळायची आहेत. तर आपण इथे अगदी मोजकं साहित्य वापरलेलं आहे. घरी करतोय म्हटल्यावर तुम्ही यामध्ये जिरं, धणे, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, ओवा हे सर्व घालू शकता. पण मी अगदी डिक्टो टी स्टॉलवर जसे मिळतात तसेच केलेले आहेत. तर हे कुरकुरीत भजी तुम्ही खाल्ले आहेत का किंवा घरी ट्राय करणार असाल तर कॉमेंट्समध्ये नक्की सांगाल आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.